आज मी तुमच्या समोर बहिणाबाई चौधरींची उगवले नारायण ही कविता सादर करणार आहे. उगवले नारायण उगवले गगनात, उगवले नारायण उगवले गगनात, प्रभा सोनियाचे फाके उने आली अंगणात, उने आली अंगणात, उने आली ओटीवर, उने आली अंगणात, उने आली ओटीवर, सोन पावलांनी देवा उजळले माझे घर, उजळले माझे घर, जळाळले ग कळस, उजळले माझे घर, जळाळले ग कळस, डुल लागे आनंदाने वृंदावनीची तुळस, वृंदावनीची तुळस दिसे हिरवी अंजिरी, वृंदावनीची तुळस दिसे हिरवी अंजिरी, वारियाच्या झुळकीने हसे मंजिरी मंजिरी, हसे मंजिरी मंजिरी, हसे मंजिरी मंजिरी प्राजक्ताच्या पावलाशी, हसे मंजिरी मंजिरी प्राजक्ताच्या पावलाशी, सडा फुलांचा घालते मोती पोवाळ्याच्या राशी, मोती पोवाळ्याच्या राशी, मोती पोवाळ्याच्या राशी वैभवाला नाही अंत, मोती पोवाळ्याच्या राशी वैभवाला नाही अंत, सुख वेचिते संसारी माऊली मी भाग्यवंत, सुख वेचिते संसारी माऊली मी भाग्यवंत. धन्यवाद.